हॅलो फ्रेंड्स, कल्याण डोंबिवली महानगरपालिका या परीक्षेसाठी जर आपण फॉर्म भरला असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की परीक्षा तारीख आपली काय असेल. तर लक्षात घ्या, ओरिजिनल जाहिरातमध्ये तीन जुलैपर्यंत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरण्यामध्ये भरण्यासाठी त्या ठिकाणी सांगित सांगण्यात आलेलं होतं. तर याच धर्तीवर आपण परीक्षेची तारीख काय असेल याविषयी डिस्कस करणार आहोत. तर लक्षात घ्या, आत्ता नुकतेच आपण बघितलं असेल की डी एम आरची पदभरती आलेली आहे, त्याचे फॉर्म भरून झाले. त्यानंतर आता त्याच्या आधी कोणती आली होती तर तुमची ही एक्झाम आली होती K D M C कल्याण डोंबिवली महानगरपालिका, आणि बाकीही एक्झाम येत आहेत. तर हे का येत आहेत तर लक्षात घ्या, शासनाने याआधी शंभर दिवसांचा कार्यक्रम आखला होता, तो कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर दीडशे दिवसांचा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी आखलेला आहे. दीडशे दिवसांचा कार्यक्रम हा सहा मेपासून सुरुवात झाली आणि हा कधीपर्यंत चालणार आहे तर दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. यामध्ये शासनाने जेवढेही गव्हर्नमेंट कार्यालय आहेत त्यांना काय सांगितलं की तुमचे जे कार्यालय आहेत त्यांमध्ये सुधारणा करणे, ई गव्हर्नन्स सिस्टीम लागू करणे, तसेच जर लोकांना सर्व्हिस फास्ट भेटली पाहिजे, म्हणजे लोकांना घरबसल्या सर्व्हिस भेटली पाहिजे, या धर्तीवर तुम्हाला सर्व ऑफिसला काम करायचं आहे. तर लक्षात घ्या, यामध्ये मग जेवढे कार्यालय आहेत त्यांना ही पण गोष्ट सांगितली की जर तुमची काही पदे रिक्त असेल तर ती पदभरती देखील लवकर करा, कारण की शासनाला दीडशे दिवसांचा जो कार्यक्रम आहे तो कंप्लीट झाल्यानंतर लोकांसमोर काय काय केलं हे मांडायचं आहे. तर यामध्ये पदभरती हा देखील एक महत्त्वाचा गोष्ट आहे. तर दोन ऑक्टोबरपर्यंत ॲटलिस्ट निवड यादी तयार झाली पाहिजे हे त्यांचं टार्गेट आहे. तर आपण जर सर्व एक्झाम जर कन्सिडर केल्या तर ही जी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी एक्झाम आहे ती सप्टेंबर फिफ्टीन्थपर्यंत सुरू होण्याचे चान्सेस आहेत. सप्टेंबर. आता यामध्ये डी एम ए आर फास्ट काम करते की के डी एम सी यावर डिपेंड करतं, कारण की दोन एक्झाम ओव्हरलॅप तर करू शकत नाही. त्यामुळे जर डी एम आरचं आधी जर काय म्हणता येईल की वेळापत्रक जर आलं तर सप्टेंबरमध्ये डी एम आरची एक्झाम होईल आणि ऑक्टोबरमध्ये के डी एम सीची एक्झाम होऊ शकते, किंवा जर के डी एम सीनी फास्ट प्रोसेस केली तर सप्टेंबरमध्ये के डी एम सीची एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. आता जर परीक्षेचा पॅटर्न जर आपण बघितला तर परीक्षेमध्ये तुम्हाला चाळीस प्रश्न हे टेक्निकल असणार आहे आणि साठ प्रश्न हे नॉन टेक्निकल असणार आहेत. आता यामध्ये टेक्निकल कोणकोणते पद आहेत, जसे की उद्यान अधीक्षक आणि निरीक्षक ही जी पोस्ट आहे यासाठी आपण पंचवीसशे प्लस प्रश्न तयार केले आहेत, सिलेबसवर आधारित, प्राइस आहे दोनशे नव्याण्णव. त्यानंतर लॅब टेक्निशियन पाचशे प्लस प्रश्न आहेत, एकशे नव्याण्णव प्राइस आहे. फार्मसिस्टसाठी अठराशे प्लस प्रश्न तयार केले आहेत, प्राइस आहे दोनशे नव्याण्णव. त्यानंतर लेखापाल चौदाशे प्लस प्रश्न उपलब्ध आहेत, प्राइस आहे एकशे नव्याण्णव. हे सर्व टेक्निकल मटेरियल मी तुम्हाला सांगत आहेत, म्हणजे परीक्षेत जे चाळीस प्रश्न विचारले जाणार आहेत त्याकरिता हे मटेरियल आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य पंधरा हजार प्लस प्रश्न आहेत, प्राइस आहे चारशे नव्याण्णव. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी बारा हजार प्लस प्रश्न आहेत, प्राइस आहे चारशे नव्याण्णव. एक्सरे टेक्निशियन अकराशे प्लस प्रश्न, प्राइस दोनशे एकोणपन्नास. स्टाफ नर्स पंचवीसशे प्लस प्रश्न, प्राइस आहे दोनशे नव्याण्णव. त्यानंतर फिजिओथेरपिस्ट तेराशे प्लस प्रश्न, प्राइस आहे दोनशे नव्याण्णव. त्यानंतर ड्रायव्हर वाहन चालक आठशे पन्नास प्लस प्रश्न आहेत, प्राइस आहे दोनशे एकोणपन्नास. यापैकी जर तुम्हाला कोणतंही मटेरियल हवं असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. आता हे तर झालं टेक्निकलसाठी. आता नॉन टेक्निकलसाठी आपल्याकडे काय काय मटेरियल आहेत? आता नॉन टेक्निकलसाठी तुम्हाला साठ प्रश्न विचारले जाणार आहेत एकशे वीस गुणांसाठी. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं सामान्य ज्ञान म्हणजे त्यांनी जोही सिलेबस दिला आहे त्यावर आधारित चार हजार सातशे मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहेत. चालू घडामोडींचे पाच हजार प्रश्न आणि जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे देखील चालू घडामोडीचे प्रश्न यामध्ये ॲड केले जातील. एकशे दहा सर्व प्रश्नपत्रिका, दहा फुल लेंथ टेस्ट आहेत. T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, माहिती तंत्रज्ञान प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन या टॉपिकवर देखील प्रश्न आहेत. त्यानंतर मराठी व्याकरणावर अठराशे प्लस प्रश्न प्लस नोट्स आहेत. इंग्लिश ग्रामर अकराशे प्रश्न, ॲप्टिट्यूड तेराशे प्रश्न, माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न हे सर्व तुम्हाला भेटतंय. एकोणीस हजार प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त पाचशे रुपये. हे मटेरियल तुम्ही दोन्ही मटेरियल जर सोबत घेतलं, टेक्निकल नॉन टेक्निकल, तर या ठिकाणी तुम्हाला डिस्काउंट देखील प्रोव्हाइड केला जाईल. याकरता व्हॉट्सअप करायचं आहे. हे जे कंटेंट तुम्हाला आपल्या स्क्रीनवर दिसतंय हे तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. सेम पी डी एफ ॲप्लिकेशनमध्ये ओपन होतील. सोबत तुम्हाला प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट देखील त्या ठिकाणी बघायला भेटेल. ऑनलाईन टेस्टचा फायदा काय की मल्टिपल अटेम्प्ट आहेत, त्यानंतर टायमर आहेत आणि टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील त्या ठिकाणी बघायला भेटेल. तर नक्की तुम्ही हे परचेस करायचं आहे. यापैकी काही शंका असेल किंवा डाऊट असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आजच्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब याच्यासाठी करा कारण की आपण अभ्यासाचे जे व्हिडिओ येण घेऊन येणार आहोत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्याला जॉईन करा, ज्यावर आपण एक्झामचं मटेरियल तसेच एक्झामचे अपडेट शेअर करणार आहोत. Thank you.